Maharashtra शासनाने महाराष्ट्रातील युवक युवतींकरिता जर्मनीत रोजगाराची संधी उपलब्ध करून देत त्या संदर्भातील सर्व जबाबदारी स्वीकारलेली आहे. कोणाकरिता रोजगार उपलब्ध असतील, अर्ज कुठे करावा, जर्मनी भाषा शिकता येईल का, पासपोर्ट, व्हिसा यांची प्रक्रिया कोण करेल इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण मिळवणार आहोत.
नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी DEEPAKCHANDURE, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार मित्रांनो, दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जर्मनीतील बाडेन उटेनबर्ग या राज्यात महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवण्याबाबतचा पथदर्शी प्रकल्पास मान्यता देणारा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयात सांगण्यात आले आहे की युरोपियन युनियनमधील देशांमध्ये कुशल मनुष्यबळाची कमतरता भासत आहे. महाराष्ट्र राज्यात कुशल मनुष्यबळ मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. राज्यात उपलब्ध असलेल्या कुशल मनुष्यबळाचा पुरवठा युरोपियन युनियनमधील देशांना करता यावा व त्यायोगे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन जीवनमान उंचवण्यास मदत व्हावी या हेतूने, तसेच जर्मनी व भारत या दोन देशातील संबंध सुदृढ व्हावे याकरिता हा पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येत आहे. सिस्टर स्टेट रिलेशनशिप अंतर्गत महाराष्ट्र राज्य आणि जर्मनीतील बाडेन उटनबर्ग या राज्यांमध्ये सामंजस्य करार झालेला आहे. पथदर्शी तत्वावर सुरुवातीला विविध क्षेत्रातील किमान दहा हजार कुशल मनुष्यबळ तातडीने महाराष्ट्रातून जर्मनीला पाठवण्याचे निर्धारित झालेले आहे. जर्मन देशामध्ये रोजगाराला जाण्यापूर्वी जर्मन भाषा येणे व तेथील शिष्टाचार माहिती असणे आवश्यक आहे. याकरिता जे युवक युवती जर्मनीला जाण्यास इच्छुक असतील त्यांच्याकरिता जर्मन भाषेचे प्रशिक्षण शासनाकडून देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे अत्यंत खर्चिक असे हे प्रशिक्षण व आवश्यक साहित्य शासन युवक युवतींना मोफत उपलब्ध करून देणार आहे. जर्मन देशामध्ये रोजगाराकरिता जाऊ इच्छिणाऱ्या युवक युवतींना जर्मन भाषा शिकविण्याकरिता महाराष्ट्रातील शिक्षकांना प्रथमतः जर्मन भाषा शिकविण्यात येणार आहे. शिक्षकांना जर्मन भाषा शिकण्याची ही जी संधी उपलब्ध झालेली आहे याबद्दलचा स्वतंत्र व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रोजगारासाठी जाणाऱ्या युवक युवतींना जर्मन भाषा तर शासनाद्वारे शिकवली जाणार आहेच, सोबतच आपल्या देशात घेतलेल्या शिक्षणापेक्षा त्या देशातील गरजांच्या अनुसार आणि आवश्यक कौशल्यांच्या अनुसार आपण ज्या क्षेत्रातील शिक्षण घेतलेले असेल आणि ज्या क्षेत्रात रोजगार करू इच्छिता त्या क्षेत्रातील कौशल्यवृद्धीकरिता अपस्केलिंगसाठी शासन स्वतंत्रपणे निशुल्क अतिरिक्त प्रशिक्षण युवक युवतींना देणार आहे. जर्मन देशामध्ये जाण्यासाठी आवश्यक असणारे पासपोर्ट, व्हिसा व अन्य आवश्यक कागदपत्र यांची पूर्तता सुद्धा शासनाद्वारे करून देण्यात येणार आहे. इतकेच नव्हे तर जर्मन देशामध्ये जाण्याच्या पहिल्या विमान प्रवासाचा खर्च सुद्धा शासनाद्वारे केल्या जाण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्याची माहिती शासकीय वेबसाईटवर उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील युवक युवतींना जर्मनीत रोजगाराची संधी आहे. मात्र कोणत्या क्षेत्रातील शिक्षण किंवा कोणत्या क्षेत्रातील व्यवसाय असल्यास आपल्याला ही संधी उपलब्ध होणार आहे हे आता पाहूया. ज्या क्षेत्रांमध्ये जर्मनीत रोजगार उपलब्ध आहेत त्यातील पहिले क्षेत्र आहे आरोग्य क्षेत्र. या अंतर्गत nurse, medical assistants, lab assistants, radiology assistants, dental assistants, caregiver to sick and senior citizens, psychotherapist, documentation and coding, third party administration, accounting and administration हे रोजगार उपलब्ध आहेत. हॉस्पिटॅलिटी अंतर्गत servers, waiters, receptionist, cooks, hotel managers, accountants, housekeepers, cleaners हे जॉब्स उपलब्ध आहेत. क्राफ्टमॅन या क्षेत्रांतर्गत electricians, electricians specialized in renewable energies, heating technicians, painters, carpenters, brick tile layer mason, plumbers, mechanics for vehicle repairs हे जॉब उपलब्ध आहेत. मिसलेनियस क्षेत्रांतर्गत drivers, security, delivery, packers and movers, support at airport, housekeeping, sales assistant, warehouse assistant हे जॉब उपलब्ध आहेत. आता आपण पाहूया याकरिता नोंदणी कशा प्रकारे करावी. नोंदणीच्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कोणत्याही वेब ब्राउझरवर जाऊन W W W dot मा dot A C dot in हे सर्च करावे. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जी वेबसाईट दिसेल ती असेल State Council of Education Research and Training Maharashtra या लिंकला टच करावे. त्यानंतर आपल्या पुढे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या वेबसाईटचे होमपेज आलेले असेल. त्या होमपेजवर उजव्या हाताला महाराष्ट्रातील युवक युवतींना जर्मनीतील रोजगाराची संधी या नावाचे टॅब उपलब्ध आहे. या टॅबवरील ओपन या ऑप्शनला क्लिक करावे. त्यानंतर आता आपण स्क्रीनवर पाहत आहात तसे वेब पेज ओपन होईल. यावरील जर्मनी देशात नोकरी करण्यासाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करावे या ऑप्शनची निवड करावी. त्यानंतर आपल्याला या योजनेच्या संदर्भातील सर्व आवश्यक माहिती लिखित स्वरूपामध्ये व व्हिडिओ स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. या वेब पेजवरील सर्वात खाली अर्ज भरण्यासाठी येथे क्लिक करा असे टॅब उपलब्ध आहे, त्या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर एक फॉर्म ओपन झालेला असेल. या फॉर्ममध्ये वैयक्तिक माहिती आपल्याला भरायची आहे. उदाहरणार्थ नाव, जन्मतारीख, WhatsApp number, email I D इत्यादी. मित्रांनो, आपण ही माहिती भरत असताना अत्यंत काळजीपूर्वक माहिती भरावी, कारण चुकीचा व्हॉट्सॲप क्रमांक किंवा चुकीचा ईमेल I D यामुळे आपल्याला शासनाकडून या योजनेसंदर्भातील वेळोवेळी दिली जाणारी माहिती उपलब्ध होण्यात अडचणी येतील. त्यानंतर नेक्स्ट हे बटन दाबून आपण या फॉर्मच्या पुढील भागावर जाता. त्यामध्ये आपली शैक्षणिक माहिती व अनुभव हे आपल्याला लिहायचे आहे. या पद्धतीने आपल्याला जर्मन देशामध्ये रोजगाराकरिता अर्ज करता येईल. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित नाविन्यपूर्ण व आवश्यक माहिती घेण्याकरिता पुन्हा भेटूया माझ्या या यूट्यूब चॅनलवरील शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये. धन्यवाद.